माझं एकट्याचं मत सांगतो, मी पाठीमागेही सांगितलं की धनंजय मुंडेबद्दलची तरी आमची भूमिका अशी होती, माझी म्हणतो मी, समाजाची कशी होती मला नाही माहीत, की तो माणूस प्रामाणिक आहे, तो उपकार विसरत नाही. कारण ज्यावेळेस संकट होतं, ज्यावेळेस अडचणीत होते, त्यावेळेस मराठ्यांनी सांभाळलं. ते कधीच उपकार विसरत नाहीत, कधीच. आणि ते सातपंथी, ते जातीवाद बी करत नाहीत. आणि मी लोकांना खूप सांगायचो, त्यांच्या लोकांनीसुद्धा त्यांचा आदर्श घेतला पाहिजे, कारण गोपीनाथ मुंडे साहेबांसुद्धा जातीवाद इतका केलेला नव्हता. तसं धनंजय मुंडे कधी जातीवाद नाही करत, त्यांचा विचार यांनी घेतला पाहिजे. परंतु ह्या 2-4 दिवसात असं वाटायला लागलं की ते पण पुढं आहेत सगळ्यात, पोस्टच काय टाकायला होते, मलाच काय मारीन म्हणते त्यांचे कार्यकर्ते, अरे जा <laughs> कसले स्वप्न बघता.
स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनीही एवढा जातीवाद केला नव्हता, तर धनंजय मुंडे हे जातीवाद करणार नाहीत. धनंजय मुंडे हे केलेल्या उपकाराची जाण ठेवणारे व्यक्ती आहेत असं मला वाटलं होतं. मात्र धनंजय मुंडे हे तर जातीवाद करण्यात अव्वल असले तर आता समोर येऊ लागले. त्यामुळं समाजानं आता एक महिनाभर शांत राहावं, कोण किती किती चुका करतं हे आता लक्षात ठेवावं आणि पुढील काळात आपण याचा हिशोब घेऊ असं मनोज जरांगे पाटील यांनी काल पत्रकारांशी बोलताना सांगितलंय.
परंतु जरा किती दिवस गुरगुर करतेत हे बघू, जरा महिनाभर लक्ष ठेवा काय करतेत काय नाही. पण याचा अर्थ असा बी नाही तुमच्यावरती जर जास्त बेतायला लागले तुमचं स्वसंरक्षण तुम्ही करा. कारण सांगणाऱ्याने मला चांगलं सांगितलं की पाटील हे तुम्हीच आव्हान करा आणि तुम्हीच शहाणपणाची भूमिका आम्ही म्हणतो म्हणून घ्या. आपल्या पोरात प्रचंड खदखद आहे आणि रोष निर्माण झाला आहे, त्यामुळं यांच्यावरची आता वेळ गेली, यांना मराठ्यांच्या नेत्याची गरज होती. आणि बऱ्याचशा नेत्यांचंही म्हणणं आहे त्यांच्या व्यासपीठावर बसलेल्या मराठ्यांच्या की आम्हाला वाटत नव्हतं की हे असं घडून आणतील, मग तो पक्षाचा कोणचा मराठा असू द्या, कार्यकर्ता कोणचाही असू द्या, आम्हाला वाटत नव्हतं हे असं करतील. पण आता हे त्यांचं वारं निघून गेलं. अगोदर म्हणले पाय पडले, पदर पसरते म्हणलेत, कुठं आयुष्यभर विसरणार नाही म्हणलेत, एवढ्याच वेळेस निवडून द्या म्हणलेत. आता आम्हाला पश्चाताप असा व्हायला लागला आहे की त्यांच्याच व्यासपीठावर चढणाऱ्या मराठ्यांचं म्हणणं, कारण माझ्या पोटात नाही राहत काही, मी जे खरं आहे ते सांगत असतो की ही चूक झाली का काय असं लय वाटायला लागलं. आम्हाला काय माहीत होतं की ही वेळ झाल्यावर असं करते. त्यामुळं सांगणाऱ्यांचं म्हणणं आहे की आपल्या पोरात खूपच रोष, खूप खतखत आहे आणि ते गुरगुर मुद्दाम करायले. पण आता त्यांनाही सांगणं ठीक आहे, तुमच्यावरची वेळ गेली, तुम्ही येता निवडून येता आणि पडताल, काय व्हायचं ते होईल दोन्हीपैकी एक काहीतरी. मी तर काय समाजाच्या खांद्यावर दिली होती, हरकत नाही. परंतु पुढं आणखीन निवडणुका आहेतच, किमान माझं एकट्याचं मत सांगतो, मी पाठीमागेही सांगितलं की धनंजय मुंडेबद्दलची तरी आमची भूमिका अशी होती, माझी म्हणतो मी, समाजाची कशी होती मला नाही माहिती, की तो माणूस प्रामाणिक आहे, तो उपकार विसरत नाही. कारण ज्यावेळेस संकट होतं, ज्यावेळेस अडचणीत होते, त्यावेळेस मराठ्यांनी सांभाळलं. ते कधीच उपकार विसरत नाहीत, कधीच. आणि ते सातपंथी, ते जातीवाद बी करत नाहीत. आणि मी लोकांना खूप सांगायचो, त्यांच्या लोकांनी सुद्धा त्यांचा आदर्श घेतला पाहिजे, कारण गोपीनाथ मुंडे साहेबांसुद्धा जातीवाद इतका केलेला नव्हता. तसं धनंजय मुंडे कधी जातीवाद नाही करत, त्यांचा विचार यांनी घेतला पाहिजे. परंतु ह्या 2-4 दिवसात असं वाटायला लागलं की ते पण पुढं आहेत सगळ्यात, पोस्टच काय टाकायला लावतेत, मलाच काय मारीन म्हणते त्यांचे कार्यकर्ते, अरे जा <laughs> कसले स्वप्न बघता. पण जाऊ द्या, ठीक आहे, मराठा समाजाला माझा आव्हान मी बघतो, माझं मी बघतो, काय अडचण नाही. माझं संरक्षण करायला माझा 6 करोड मराठा खंबीर आहे, ते जाऊ द्या, ते होत राहील. परंतु समाजाला सांगतो की शहाण्या माणसांचं काहीचं म्हणणं आहे, तज्ज्ञांचं म्हणणं आहे, खूप हुशार लोकांचं म्हणणं आहे, जातीय शांतता राहावी, त्यांना ठेवायची नाही. जातीय शांतता तुम्हीच आवाहन करा, कारण आपल्या पोरासुद्धा प्रचंड खतखते, प्रचंड रोष आहे. त्यामुळं तुम्हीच सांगा. म्हणून मीच मराठा समाजाला सांगतो, शांत राहा, किती चुका करतात बघू, शांततेनं घ्या एकदम. कोण किती कोणत्या भावनेनं बोलतो याच्यावर लक्ष ठेवा, कारण आपण त्यांना 5 पिढ्यात विरोधक मानलेला नाही आहे, परंतु आता त्यांची इच्छा आहेच, तर बारकाईनं लक्ष ठेवा. फक्त आजपासून महिनाभर शांततेनं सगळं बघा, कोण कोण काय बोलतंय तेही लिहून ठेवा, किती चुका करतात हेही आपण म्हणणारालाच दाखवू. आता आपण म्हणणाराला दाखवू कोणाच्या चुका आहेत ते, काय काय करतात, कसं कसं केलं. आणि याच्या पलीकडे सांगतो, पण तुमच्यावर जर अन्यायच व्हायला लागला तर स्वसंरक्षण करा. हा, मी शांत बसा म्हणलो म्हणून तुमचाही काही घातपात होऊ नये. स्वसंरक्षण करा, सावध राहा, पण सगळ्यांनी शांत राहा. बघू एक महिन्याच्या नंतर किती चुका करतायत, मग नंतर बघू.